शेतकरी मित्रांनो, तर पाहू शकता या ठिकाणी हा आपला ऊसाचा प्लॉट आहे. 6 ते 7 दिवसाच्या अगोदर आपण याच प्लॉटवरती ग्लायफोसेट नावाच्या तणनाशकाचा ऊसामध्ये वापर केला होता. चार्जिंगच्या पंपाने हात खाली करून आपण औषध मारलं होतं या ठिकाणी. तर ऊसावरती पाहू शकता, ऊस अजून हिरवगारच आहे. तसं आपण ऊसावरती उडू दिलेलं नाही औषध, हात खाली करून मारलेलं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता हराळी, शीप गवत, इतर झाडपाला ते सगळं वाळत आहे. थोडं थोडं हिरवं राहिलेत काड्या, ते पण पूर्ण पुढच्या 8 दिवसानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. त्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की पूर्णपणे वाळून जाईल. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे काही उंदीर काय केनाचं म्हणजे हे जे बारीक पानाचं गोल पानाचं गवत जे आहे हे मात्र आपल्याला या राउंडअप किंवा तणनाशक कोणतंही म्हणजे आपला मिरा 71, राउंडअप, ज्वाला, ग्लायफोसेट याच्याने कशानेच जात नाही. तर याला 2,4-D किंवा गोल नावाचं एक कांद्यातले औषध भेटते, गोल्ड टार्गो, त्या औषधाने हे जाऊ शकते. किंवा तमर 2,4-D जरी मारलं तर आपलं हे जाते. तर या ठिकाणी पाहू शकताय, या ठिकाणी कुंदा रानामध्ये पसरलेला होता. हराळी रानामध्ये लय आल्या कारणाने आपण या ठिकाणी थोडंसं दाट औषध मारलेलं आहे. तर थोडंसं ऊसावरती उडालं आहे. तर ऊसाची पानं देखील तुम्ही पाहू शकताय, हे कडेची पानं पिवळी पडलेली आहेत. तर होता येईल तेवढं आपण सावधगिरीनंच औषध मारलेलं आहे यामध्ये. तर पाहू शकता ही शीप गवत आहे, पूर्णपणे वाळून गेलेलं आहे. आणि ही कुंदा म्हणजेच हराळी जी आहे ते थोडीफार प्रमाणात राहिलेली आहे. तर मी तुम्हाला अजून पुढे आतमध्ये दाखवतो की हे झाडपाला गवत आपल्या नदीच्या कडेने पांढऱ्या काट्याचं जे मोठ्या मोठ्या पानाचं येते ते देखील वाळून गेलेलं आहे. अजून जर दाखवायचं म्हणेल तर पाहू शकता हे पेटाडीचं गवत आहे, तर हे जे वाळून गेलेलं आहे या ठिकाणी पाहू शकताय. हे अश्वगंधा आहे, अश्वगंधाचं झाड देखील सुकलेलं आहे. हे लिंबाचं रोपटं देखील सुकलेलं आहे. अशा रीतीने आपण भर ऊसामध्ये ग्लायफोसेटचा वापर केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. तर ऊस बाजूलाच आहे, ऊसाच्या सरीमध्येच आपण ह्या तणनाशकाचा वापर केला होता, तर पूर्णपणे गवत वाळून गेलेलं आहे. आता हे काहीच नाही, तर मी तुम्हाला दाखवतो की ऊसाचा गड्डा आणि गवत याच्यामध्ये किती जवळजवळ होतं तरी देखील ऊसाला काय झालेलं नाही. तर पाहू शकता हे ऊस आहे, तुम्हाला लांबून दाखवतो. पाहू शकता एकच ऊसाची दोनच काड्या आहेत, तर बाजूनी सर्व हराळी माजलेली आहे. तर ह्या हराळीवरती आपण एकदम दाट अशा रीतीने औषध मारलं होतं. ऊसाला काय थोडासा परिणाम, कडकडाचे पाणी पिवळी पडली आहेत, बाकी ऊस हिरवच आहे, पण हराळी मात्र वाळायला सुरुवात झालेली आहे. तर रिझल्ट याचा अजून चांगला येणारच आहे. अजून एक 4-8 दिवसांनी मी तुम्हाला दाखवणारच आहे तर तो रिझल्ट कसा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता असा गवत होतं, तर औषध मारल्यानंतर पूर्णपणे असं वाळून गेलेलं आहे.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण अजून काय तेवढं म्हणजे पूर्णपणे वाळलेलं नाही, त्यामुळे आपण 100% रिझल्ट आले असं म्हणणार ना. 8 दिवसामध्ये 80% रिझल्ट आलेला आहे. अजून एक 8 दिवस वेळ गेल्यानंतर आपण परत एक नवीन व्हिडिओ बनवू आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण दाखवतो कसं वाळले, काय वाळले. तर मी जात जात तुम्हाला अजून एक झलक दाखवतो. आपला हे एप्रिल महिन्याच्या 1 तारखेला लावण झालेलं हे आपलं नवीन लावणीचं ऊस आहे. तर सध्या जागी जागी 2-2 3-3 कांड्याचं ऊस आहे. आपण रान लेवल केलेलं एक व्हिडिओ टाकलो होतो, ते रान लेवल केलेले रानामध्येच आपण हा ऊस लावलेला आहे. तर ह्याच्या देखील ट्रीटमेंट मी तुम्हाला लवकरच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.